नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपला मालवणातला शेवटचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने म्हटलं की ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो, स्टे केला होता, तर त्या ठिकाणचा तुम्हाला रिव्ह्यू द्यायला पाहिजे. खूप छान पद्धतीची सर्व्हिस आम्हाला जवळजवळ 3-4 दिवस या ठिकाणी मिळाली आणि म्हणून म्हटलं की त्यानिमित्त आहे ना इथल्या स्टेचा आहे ना थोडासा एक रिव्ह्यू देऊया आणि कशा पद्धतीने इथली सर्व्हिस आहे ती तुम्हाला सांगूया. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मागच्या बाजूला जर तुम्ही बघताय ना तर ते आहे Sara homestay आणि आपण आता त्याचबद्दल आहे ना तुम्हाला रिव्ह्यू द्या. तर मित्रांनो, सारा होमस्टेला यायचं कसं, तर आता आपल्या समोर आपण बघू शकतो की Sara homestay आहे. हा जो रोड येतो ना हा डायरेक्ट येतो मालवणच्या ST डेपोकडून आणि सरळ इकडे पुढे पेट्रोल पंप आहे. इथे हार्डली 2-4 सेकंदावरच आहे. सो त्याच्याबरोबर मधोमध आहे ना हा Sara homestay आहे. तर चला तर मित्रांनो, आता आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला भरभर आहे ना रूम्स वगैरे कशा पद्धतीने आहेत ते तुम्हाला दाखवतो. ओव्हरऑल रिव्ह्यू देऊया की आपण ह्या ठिकाणी राहिलो तर रूम कशा आहे. तर मित्रांनो, अशी काहीशी रूम आहे. बघायला गेलात तर इथे एक बेड, त्याच्यानंतर इकडे TV वगैरे आहे. वरती वॉल पेंटिंग जर बघाल ना तुम्ही फ्रेममध्ये जे लावलेले आहेत त्या सध्या खूप फॅसिनेट करतात, एकदम मूड शांत वगैरे होतो. आरसा आहे समोर, जर तुम्हाला मेकअप वगैरे करायचा असेल तर स्पेशली. त्याच्यानंतर AC पण आहे, म्हणजे जर तुम्ही ACमध्ये जर रूम घेत असाल तर इथे तुम्हाला AC सुद्धा अवेलेबल मिळेल. इकडे जर आलात टॉयलेट वॉशरूम किंवा आंघोळीसाठी चांगली सोय केलेली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा हायजीन आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचं गलिच्छ पण नाही जर तुम्ही बघाल तर. आणि इकडे बघाल वॉश बेसिन, परत इकडे आरसा आहे, हात वगैरे धुवायचा असेल तर इकडे परत सोय केलेली आहे. आणि इकडे परत एक खिडकी दिलेली आहे, समजा आपल्याला जर रिलीफ करायचा आहे उठल्या उठल्या समजा, तर इकडून खिडकीतून बाहेर बघू शकतो आपण आणि निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतो. तर अशी इकडे खिडकी दिलेली आहे. बाकी जर ओव्हरऑल रूम बघाल ना तर एक नंबर आहे. असेच मित्रांनो अजून पुढे ह्या पॅसेजमध्ये फर्स्ट फ्लोअरला तिकडे अजून 3 रूम आहेत आणि प्रत्येक रूम अशाच प्रकारे सजवलेलं आहे. समोरची पेंटिंग बघाल तर पेंटिंगसुद्धा एकदम मन प्रसन्न करून टाकेल आपल्याला अशी आहे. TV आहे, TV म्हटलं आपल्याला टाईम स्पेंड करायचा असेल TV सुद्धा आहे. आणि अजून एक खासियत मित्रांनो अशी, भले समजा तुम्ही 4-5 जण येत असाल, कपल नसाल, मित्र वगैरे असाल, 4-5 जण हार्डली असाल, तर वरती 2 परत खाली 4 2-3 जण झोपू शकता. कपलसाठी तर बेस्टच आहे जर कोणाचं स्टे वगैरे करायला आले तर, अदरवाईज मित्रांसाठी सुद्धा बेस्ट आहे. असे टोटल अजून पुढे 3 रूम आहेत. आम्ही इकडच्या रूममध्ये राहिलो होतो, दुसऱ्या रूममध्ये. आम्ही स्पेशली म्हटलं तर रिव्ह्यूला हा घेतला कारण हा टापटीप होता. आता तो कसा आम्ही तिकडे राहून <laughs> पूर्ण त्याला हे करून टाकले, त्यामुळे मग ह्याचे आम्ही दाखवले, ह्याचा तुम्हाला रिव्ह्यू दाखवतोय. आणि अजून एक मित्र सांगायचं असं की जर समजा ग्रुप असेल मोठा ना, जर समजा ग्रुप असेल ना मोठा, तर त्याच्यासाठी सुद्धा इथे सोय केलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त प्रमाण जर समजा तुम्ही येत असाल तुमच्या पिकनिकसाठी वगैरे किंवा काय फॅमिली वगैरे घेऊन येत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा वरती हॉल आहे, तो तुम्हाला आता दाखवतो आणि तिथे किती कॅपॅसिटी वगैरे आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर मंडळी हा काहीसा असा पॅसेज आहे. आपण आता ही रूम बघितली, आमची ती रूम होती 2 नंबरची. आता इकडून आहे ना वरती जिन्यान जर गेलो तर डायरेक्ट वरती हॉल आहे आणि हॉलमध्ये जास्तीत जास्त 20 ते 25 माणसं राहू शकतात. फॅमिली असेल, पिकनिक वगैरे करताय तर तुम्हाला ते एक नंबर स्पॉट आहे. परत तिथून आहे ना बाजूचा जो नजारा बघताय ना तुम्ही, तो एक नंबर दिसतो, पाहू शकता. सकाळ सकाळ मस्तपैकी चिल करायचं, ते इथे उभं राहायचं, चहा घ्यायची हातात आणि रिलॅक्स व्हायचं. असा काहीसा हा वरचा स्पॉट आहे. तर मित्रांनो आता आपण हॉल बघूया. हॉल जर बघायला गेलात ना तर प्रशस्त असा हॉल आहे. तरी काका किती माणसं राहू शकतात?
ते एक 15 जणांचा आमचा सेटअप आहे.
हां,
20 एक माणसं ॲडजस्ट करू शकतात, पण 15 जणांसाठी गाद्या, ब्लँकेट, उशी सगळं रेडी असतं.
ॲडजस्ट करू शकता. हां हां, ओके.
6 फॅन आहेत, इन्व्हर्टर बॅकअप आहे, TV आहे, वायफाय आहे, 2 टॉयलेट, 2 बाथरूम आहेत.
हां, TV आहे. हां, 2 बाथरूम आहे.
हो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता, एवढा मोठा जर हॉल आपल्या फॅमिलीसाठी किंवा टूरसाठी मिळत असेल ना तर खरंच आपण यायला पाहिजे. आणि मी तर म्हणतो तुम्हाला की तुम्ही आवर्जून भेट द्या. आता आपण एक काम करूया, वरच्या पॅसेजमध्ये आहे ना टॉयलेट आणि वॉशरूमची कशी सोय आहे ना ती तुम्हाला दाखवायचा छोटासा प्रयत्न करूया. सो काका,
चालतं. हे साईडचा व्ह्यू
इकडून सुद्धा मित्रांनो आहे ना, जर तुम्ही वरती उभे राहिला तर तुम्हाला रिलॅक्सेशनसाठी आहे ना वरून व्ह्यू पूर्ण दिसतो, जो की हा इथला जो मेन रोड आहे ना त्या रोडचा आहे. जसं आपण वरती येतो ना तो जो रोड आहे ना तर त्या रोडचा व्ह्यू आहे. आता इकडे मित्रांनो बघा ना, जर इकडे एक बाथरूम आहे आणि तिकडे एक बाथरूम आहे, दोन्ही साईडला गरम पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे.
हे दोन बाथरूम आहेत. बाथरूम दोन्ही साईडला गरम पाणी मिळतं.
म्हणजे प्रिशियस बाथरूम आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हायजीनसुद्धा मेंटेन केलेलं आहे. आणि ह्या बाजूला परत दोन टॉयलेट आहेत, एक इकडे इंडियन आणि एक इकडे इंग्लिश आहे.
टॉयलेट एक इंडियन आहे, एक इंग्लिश.
म्हणजे समजा जर कस्टमर ज्यानुसार असेल त्याच्यानुसार त्यांना सर्व्हिस देण्याचा प्रयत्न केला जातो.
हां,
ओके, बाथरूम आणि टॉयलेट आपण बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा हायजीनमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे.
हा चेंजिंग रूमसुद्धा लेडीज वापरू शकतात. दरवाजा लावला ना का चेंजिंग रूमसुद्धा लेडीज वापरू शकतात.
वापरू शकतो. हां, चेंजिंग रूमसुद्धा होऊ शकतो.
तसं काय त्यांना सेपरेट जायला नको.
हां हां, जायला नको. हां, मग ते एक चांगली गोष्ट होते स्पेशली. ओके मित्रांनो, वरून आता आपण सर्व रूम्स वगैरे बघितल्या, हॉल पण बघितला. आता खाली आलो तर इथे आहे ना पार्किंगची सुद्धा सोय आहे. जर तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन येताय ना तर तुम्हाला पार्किंगसुद्धा आहे. जर मोठ्या गाड्या असेल ना तर एक डेपोच्या पुढे ना पे अँड पार्क आहे, त्या ठिकाणी तुमच्या ट्रॅव्हलर्स वगैरे मोठ्या जर गाड्या असेल ना तर ते लागू शकतात. आता मित्रांनो आपण काय करूया, ओव्हरऑल आता ना इथून काकांकडून थोडीशी माहिती घेऊया. आता ऑफिसमध्ये आपण खाली आलो आहे, तसं ओव्हरऑल फिरून घेतलं, बट आता शेवटला जाता जाता मला माहिती तर देणं गरजेचं आहे ना, तर मग माहिती घेऊयात आपण.
नमस्कार, मी सारा होमस्टेमधून स्वाती सचिन शारबिद्रे सांग बोलते आहे. टेरेसच्या इथे आम्ही एक आता 15 जणांचं सेटअपचा एक आम्ही हॉल बनवलेला आहे.
बरोबर.
मग त्यामध्ये 15 जणांचा पूर्ण आम्ही सेटअप केलेला आहे. 20 जणसुद्धा तिथं तिथं राहू शकतात.
राहू शकतात. बरोबर.
त्यामध्ये तसं आम्ही ते सेटअप केलेलं आहे. तिथे 2 बाथरूम, 2 टॉयलेट्स आहेत. आणि आणखीन जर तुम्हाला सारा होमस्टेमधून म्हणालात तर ह्याच्यासोबत आम्ही कस्टमरांना स्कुबा डायव्हिंगचं पुरं पॅकेज किंवा 2 व्हीलर, 4 व्हीलर हे जे काही हवं असेल ते आम्ही पूर्ण त्यांना अवेलेबल करून देतो.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जर सारा होमस्टेला चॉईसमध्ये पहिला धरलात तर तुम्ही इथे आलात तर तुमची ट्रिप पूर्ण आम्ही काय म्हणतात परिपूर्ण करूनच देऊ.
बरोबर.
मग ती गाडी असो, हो गाडी 2 व्हीलर असो, 4 व्हीलर असो किंवा स्कुबा डायव्हिंगचं पॅकेज असो, हे सगळं तुम्हाला एका ठिकाणी आम्ही अवेलेबल करून देतो.
पूर्ण अरेंज पण करून. अच्छा. अरे वाह!
इव्हन फिरायला जाण्यासाठी असेल तर तुमच्या टाईममध्ये कुठली पहिला तुम्ही बघून कुठं काय तुमचं सेट होऊ शकतं, कुठल्या टायमिंगमध्ये तुम्ही कसं काय काय सगळं फिरून घेऊ शकता 2 दिवसामध्ये, ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगून तेवढं पूर्ण गाईड करून देतो आम्ही इथे सारा होमस्टेमधून.
बरोबर. बरोबर. अरे
जेव्हा तुम्ही काही आमच्याकडे ऑर्डर कराल तेव्हा आम्ही तुम्हाला ते अवेलेबल करून देतो.
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा सांगावं लागतं.
शाकाहारी असो, हां पहिला बरोबर.
सकाळी तुम्ही सांगू शकता की दुपारी आम्हाला जेवण हवंय एवढ्या-एवढ्या माणसाला.
कारण की घरगुती असल्यामुळं काय झालं की घरगुती असल्यामुळे आम्ही असं काहीतरी ठेवलेलं आहे फ्रीजमध्येच आणि ते तुम्हाला आम्ही बनवून देणार असं नाही.
असं नाही.
जेव्हा तुमची ऑर्डर येणार तेव्हा तुम्हाला सगळं फ्रेश तुम्हाला जेवण आम्ही तुम्हाला बनवून देऊ.
बरोबर.
मग व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. इवन
साधारण मॅक्स टू मॅक्स किती माणसांना तुम्ही जेवण देऊ शकता असं?
अगोदर जर तुम्ही कल्पना दिलात तर 15-20 माणसांचं सुद्धा आम्ही बनवून देऊ शकतो, त्यात काही तो प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर. बरोबर.
आणि इवन तुम्ही मासे आणून दिलात स्वतः आणि ते जर तुम्हाला बनवून हवं असेल तर ते सुद्धा आम्ही बनवून देतो.
बरोबर. अरे वा.
प्रत्येकाला वेगवेगळे सगळीकडे खाऊन चव बघायची असते, तेव्हा आम्ही त्यांना सुद्धा ते सांगतो की ह्या हॉटेलमध्ये जा, इथून हे जवळ आहे, सजेस्ट करतो आम्ही, तेही सजेस्ट करून आम्ही सांगतो की असं नाही की तुम्ही इथे आलात तर तुम्ही आमच्याकडे जेवलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, असंही नाही.
बरोबर. म्हणजे तुम्ही सजेस्ट करता. बरं.
तुम्हाला इथं घरगुती हवं असेल तेही बनवून देतो, बाहेर तुम्हाला जायचं असेल तर ते हॉटेलसुद्धा आम्ही सजेस्ट करतो.
बरोबर.
तर मित्रांनो, तुम्हाला या होमस्टेचा रिव्ह्यू कसा वाटला तर ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी पर्सनली तुम्हाला रिकमेंड करेन. आता संदेश दादामुळे खास मला इथे यायला मिळालं, बट जे काय मी 2-4 दिवस थांबलो ना मित्रांनो, तर त्यामधले इथली जी सर्व्हिस आहे ना खूप चांगली होती. म्हणजे हायजीनसुद्धा प्रोव्हाइड करतायत, त्याच्यानंतर पाण्याच्या वगैरे बाबतीत आहे ना कोणताही प्रॉब्लेम नाही, पॉवर बॅकअपसुद्धा होता, चार्जिंगचा वगैरे कधीच प्रॉब्लेम झाला नाही. त्यामुळे मी तुम्हाला पर्सनली रिकमेंड करेन की ह्या होमस्टेला आहे ना तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमचे जे काही क्षण असतील ना तर ते इथे राहून तुम्ही घालवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.